प्रकाश भारसाकळे यांच्या वाढदिवसानिमित्त अकोला जिल्ह्यातील तेल्हारा येथील मोहोळा ईदगाहात वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चाचे उपाध्यक्ष मुस्ताक पटेल, वरिष्ठ कार्यकर्ता श्री लतीफ, वसीम पटेल, साकिब पटेल व आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थितांनी आमदार यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना केली. या वृक्षारोपण कार्यक्रमाच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षण व संवर्धनाचा संदेश यावेळी देण्यात आला. तसेच वृक्षारोपणाने स्वच्छ ऑक्सिजन आपल्याला भविष्यात मिळेल व वृक्षारोपण अवश्य करा असे या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांना आवाहन करण्यात आले. यावेळी मोहल्ला हबीब नगर गावचे कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दारव्हा येथील रेल्वे स्टेशन परिसरात पुलासाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यात बुडून 4 मुलांचा मृत्यू झाल्याची एक दुर्दैवी घटना घडली. ही घटना बुधवारी सायंकाळच्या सुमारास घडली. दारव्हा उपजिल्हा रुग्णालयात गुरुवारी शवविच्छेदन प्रक्रिया आटोपल्यानंतर चारही बालकांचे मृतदेह घरी नेण्यात आले. मुलांचे मृतदेह पाहून कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. चारही मातांनी टाहू फोडल्याने उपस्थितांचे हृदय पिळवून गेले होते, तर वडील शून्यात हरवल्याचे दिसून आले. या घटनेने संपूर्ण दारव्हा शहर शोकसागरात बुडाले आहे. चारही मुलांवर गुरुवारी 21 ऑगस्ट रोजी जड अंतःकरणाने अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी आपले अश्रू आवरता आले नाही. दारव्हा येथील रेल्वे स्टेशन परिसरातील रिहान असलम खान वय 13 वर्ष, गोलू पांडुरंग नारनवरे वय 10 वर्ष, सोहम सतीश खडसन वय 10 वर्ष आणि वैभव आशिष बोदले वय 14 वर्ष ही चारही मुले बुधवारी शाळेतून घरी आल्यानंतर खेळायला जातो म्हणून बाहेर गेली होती. मात्र मुलांसोबतची ही शेवटची भेट असेल याची पुष्टीही कल्पना कुटुंबांना नव्हती. रेल्वे स्टेशन परिसरात निर्माणाधीन उड्डाणपुलासाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यातील पाण्यात मुले बुडाल्याचा निरोपच कुटुंबांना मिळाला. स्थानिक नागरिकांनी प्रयत्नांची पराकाष्ठा करून चारही मुलांना पाण्यातून बाहेर काढले. तातडीने दारव्हा उपजिल्हा रुग्णालय आणि तेथून यवतमाळ येथे उपचारासाठी नेले, मात्र चारही मुलांचा मृत्यू झाला. या घटनेची वार्ता शहरभर पसरताच नागरिकांनी रात्री येथील उपजिल्हा रुग्णालयात एकच गर्दी केली होती. अंत्यसंस्कारासाठी चारही मुलांच्या घराबाहेर नातेवाईक मित्रपरिवाराची गर्दी उसळली होती. उपजिल्हा रुग्णालयातून दुपारच्या सुमारास चौघांचेही मृतदेह घरी आणण्यात आले. यावेळी आई वडिलांसह नातेवाईकांनी हंबरडा फोडला. रेहान, गोलू, सोहम आणि वैभव या चौघांनाही स्थानुष्णयांनी अखेरचा निरोप देण्यात आला. सोहम खडसन इयत्ता 7वी आणि वैभव बोदले इयत्ता 9वीत एडेड शाळेमध्ये शिकत होते. दोघेही नियमित शाळेत जात होते. त्यांच्या मृत्यूने शाळेतील शिक्षक व विद्यार्थी दुःखात बुडाले. गुरुवारी शाळेच्या वतीने दोघांनाही श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर शाळेला सुटी देण्यात आली.
नियतीने घाला घातल्याने चारही कुटुंबांची आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे. मुलांच्या खेळण्या बागड्याने या चारही कुटुंबांच्या घरात कायम आनंद होता, परंतु या दुर्दैवी घटनेने स्मशान शांतता पसरली आहे. चार कुटुंबांच्या घरातील दिवे विझल्याची भावना अनेकांनी व्यक्त केली. पुलासाठी खोल खड्डा खोदला असून वाहतूक बाजूच्या रस्त्याने वळविली आहे. खड्ड्याला जाळी बांधणे, सुरक्षा कर्मचारी नेमणे आदी उपाययोजना बांधकामस्थळी केलेल्या नाहीत. त्यामुळे या घटनेनंतर सुरक्षेचा प्रश्नही निर्माण झाला आहे. गुरुवारी सकाळी चारही मृतदेहांचे शवविच्छेदन झाल्यानंतर उपजिल्हा रुग्णालयात काही वेळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. रेल्वेच्या कंत्राटदाराने पूल बांधकाम करताना सुरक्षिततेच्या दृष्टीने उपाययोजना न केल्याने चारही निष्पाप मुलांचा बळी गेल्याचा आरोप करण्यात आला. नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. तब्बल 2 तासानंतर नातेवाईकांची समजूत काढण्यात रेल्वे विभागाच्या अधिकारी व पोलिसांना यश आले. भाऊसाहेब भोरे शिवशक्ती महाविद्यालय बाबुळगाव येथील ग्रंथालय व ज्ञान संसाधन केंद्र आणि करिअर मार्गदर्शन व प्लेसमेंट सेल यांच्या संयुक्त विद्यमानाने विविध स्पर्धा परीक्षा व पदवीधर विद्यार्थ्यांसाठी शासनाच्या अर्थसहाय्य योजना या विषयावर एकदिवसीय कार्यशाळेचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत प्रमुख वक्ते म्हणून संकल्प व रेडियंट अकॅडमी यवतमाळचे संचालक अमोल चेपे म्हणून मार्गदर्शन म्हणून उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की शिक्षण हे केवळ ज्ञानार्जनाचे साधन नसून यशस्वी करिअरसाठी भक्कम पाया आहे. स्पर्धा परीक्षा व शासकीय अर्थसहाय्य योजनांची माहिती असणे हे करिअर नियोजनासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आपल्या पहिल्या सत्रात त्यांनी विविध स्पर्धा परीक्षा, त्यांचे अभ्यासक्रम व वेळापत्रक याची माहिती दिली, तर दुसऱ्या सत्रात शासनाच्या विविध शिष्यवृत्ती, आर्थिक सहाय्य योजना व शैक्षणिक संधी यांचा आढावा विद्यार्थ्यांसमोर सादर केला. या कार्यशाळेच्या अध्यक्षस्थानी इंग्रजी विभाग प्रमुख व राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक डॉक्टर सुधीर त्रिकांडे होते. त्यांनी मार्गदर्शन करताना स्पष्ट केले की विविध स्पर्धा परीक्षा या प्रतिष्ठित करिअरकडे जाणारे प्रशस्त राज्यमार्ग आहेत. शासनाच्या अर्थसहाय्य योजना विद्यार्थ्यांना आर्थिक व शैक्षणिक आधार देतात. यशासाठी योग्य माहिती, नियोजनबद्ध तयारी व सातत्यपूर्ण प्रयत्न आवश्यक आहे. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भूगोल विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर चंद्रशेखर ठाकरे उपस्थित होते. यावेळी आभार प्रदर्शन प्राध्यापक डॉक्टर सुधीर ईश्वर, वाणिज्य शाखा प्रमुख यांनी केले. या कार्यशाळेचे सूत्रसंचालन महाविद्यालयाचे ग्रंथपाल व सेलचे समन्वयक डॉक्टर संजय शेनमारे यांनी केले. कार्यशाळेत महाविद्यालयातील तसेच माजी अशा 80हून अधिक विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. या उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी ग्रंथालय सहाय्यक श्री गजानन पाचकवडे व श्री मधुकर जाधव यांनी विशेष परिश्रम घेतले. हा उपक्रम विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा व त्यांचे पूर्वतयारी हेतू शासकीय अर्थसहाय्य योजनांची माहिती करून देऊन त्यांच्या भविष्यातील वाटचालीसाठी नक्कीच उपयुक्त ठरेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
मुलांमधील कुपोषण, पोटदुखी, अतिसार, उलट्या, अशक्तपणा यासारख्या गंभीर समस्यांवर मात करण्यासाठी राज्यात राष्ट्रीय जंतनाशक मोहीम राबवण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत 1 ते 19 वयोगटातील मुलांना जंतुनाशक गोळी दिली जाणार आहे. यंदा जिल्ह्यातील सुमारे लाखांच्या घरात ही गोळी देण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. ही मोहीम जिल्ह्यातील सर्व शाळा आणि अंगणवाड्यांमध्ये राबवली जाणार आहे. पोटातील जंत मुलांसाठी हानिकारक असतात, जसे की पोटदुखी, अतिसार, उलट्या, मळमळ, रक्तक्षय, ॲनिमिया, वजन कमी होणे, अशक्तपणा, अभ्यासात लक्ष न लावणे, शारीरिक आणि मानसिक वाढ खुंटणे आदी समस्या होऊ शकतात. जंतांचा संसर्ग टाळण्यासाठी मुलांना नेहमी जेवणाआधी आणि शौचालयानंतर हात धुण्यास सांगा. नेहमी शुद्ध आणि स्वच्छ पाणी पिण्यास द्या. शौचालयाचा वापर करा. बाहेर जाताना चप्पल किंवा बूट वापरा. भाज्या आणि फळे स्वच्छ पाण्याने धुवून खा. राष्ट्रीय जंतनाशक मोहीम ही भारत सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने सुरू केलेली एक मोठी मोहीम आहे. दरवर्षी फेब्रुवारी आणि ऑगस्ट महिन्यात ही मोहीम राबवली जाते. यात मुलांना शाळेत आणि अंगणवाड्यांमध्ये अल्बेंडाझोल नावाची गोळी दिली जाते. पोटातील जंतांमुळे मुलांच्या आरोग्यावर अनेक दुष्परिणाम होतात. जंत शरीरातील पोषणतत्वे शोषून घेतात. परिणामी मुलांमध्ये कुपोषण, अशक्तपणा आणि वाढ खुंटणे अशा समस्या दिसतात. जंतनाशक गोळी दिल्यास हे जंत नष्ट होतात. राज्यस्तरावरून सूचना प्राप्त झाल्यानंतर जिल्ह्यात 5,19,407 विद्यार्थ्यांना जंतनाशक गोळी देण्यात येणार आहे. व याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले व पुन्हा भेटूया उद्याच्या बातमीपत्रात. कुठेही जाऊ नका, पाहत रहा RN news channel. नमस्कार.